नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका धक्कादायक आंतरराष्ट्रीय घटनेवर. अमेरिकेने थेट व्हेनेझुएलावर सैन्य हल्ला का केला? यामागचं खरं कारण काय? संपूर्ण माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अमेरिकेने दक्षिण अमेरिकेतील देश व्हेनेझुएलावर हवाई हल्ले केले. राजधानी काराकास आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणी बॉम्ब हल्ले झाल्याचं सांगितलं जात आहे. या कारवाईदरम्यान व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो यांना अमेरिकेने ताब्यात घेतल्याचीही माहिती समोर आली आहे. अमेरिकेचं अधिकृत म्हणणं असं आहे की मादुरो सरकारवर ड्रग्ज तस्करी, नार्कोटेररिझम आणि मानवी हक्क उल्लंघनाचे आरोप आहेत. म्हणून ही कारवाई आणि आवश्यक असल्याचा दावा अमेरिका करत आहे. मात्र जगभरात या हल्ल्याचा जोरदार निषेध होत आहे. चीन, रशिया, क्युबा यांसारख्या देशांनी हा हल्ला आंतरराष्ट्रीय कायद्याचा भंग असल्याचे म्हटलं आहे. तर काही युरोपीय देशांनी संघर्ष थांबवून चर्चा करण्याचा सल्ला दिला आहे. तज्ज्ञांच्या मते व्हेनेझुएलाकडे जगातील सर्वात मोठे तेलसाठे आहेत. म्हणूनच या हल्ल्यामागे राजकीय आणि आर्थिक स्वार्थ असल्याची शक्यता नाकारता येत नाही. हा संघर्ष पुढे वाढतो का? जगावर याचे काय परिणाम होतील? हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा.